अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराजांचे अकरा गुरुवार कसे करायचे, कोणी करायचे किंवा महाराजांचे गुरुवार करताना पूजा कशी मांडायची, उद्यापन कसं करायचं, त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, गुरुवार कोणीही करू शकतं, पुरुष, महिला, कॉलेजमधल्या मुली, मुलं सगळे हे गुरुवार करू शकता. असं नाही की महिलांनी करायचे, पुरुषसुद्धा करू शकता. नंतर आपण महाराजांचे गुरुवार करतो तर तुमच्याकडे महाराजांचा फोटो असलाच पाहिजे, कारण महाराजांच्या साक्षीने आपल्याला हे गुरुवाराचं व्रत करायचं आहे. त्याच्यामुळे महाराजांच्या महाराज आपल्याला जवळ आपले असले पाहिजे, महाराजांना आपल्याला बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे महाराजांचा छोटा का होईना तुम्ही फोटो आणून घ्या किंवा मूर्ती आणा. तर असेल अगोदर पहिला तर तो घेऊ शकता आणि नसेल तर तुम्ही नवीन आणून घ्या. आता उद्या गुरुवार आहे, कारण मी स्वतः गुरुवार केलते पण खूप दिवस झाले त्याला. तर आता माझी पण इच्छा झाली की गुरुवार आपण एकदा करायला पाहिजे, म्हणून मी उद्या गुरुवार आहे म्हणून उद्यापासून मी सुरुवात करणार आहे. तर त्याच्या अगोदर म्हटलं की आपण एक व्हिडिओ त्याच्यावर केलाच पाहिजे, कारण बऱ्याचशा महिलांची इच्छा असते गुरुवार करायची, पण काय होतं, टॉपिक असा होतो की बऱ्याच महिला वेगवेगळं सांगतात, मग कन्फ्युजन होतं. तर मी तुम्हाला साधी सोपी पूजा आजची सांगणार आहे आणि सेवा सांगणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही मला काहीच वेगळं करायची गरज नाही आहे. तर काय करायचं, हे गुरुवार आपण कशामुळे करायचे बघा, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य प्राप्तीसाठी आपण ही सेवा करायची. त्याच्यानंतर कोणती इच्छा पूर्ण असेल, होत नसेल, एखादं काम हाती घेतलं आणि ते होतच नाही, त्याच्यात काही ना काही अडचणीच यायला लागल्यात, त्यासाठी पण तुम्ही गुरुवार करू शकता. त्याच्यानंतर उदाहरणतः सांगायचं झालं की लग्नासाठी ही सेवा करू शकता, मूलबाळ होत नसेल त्यासाठी करू शकता. नंतर नोकरीसाठी, प्रमोशनसाठी, घरासाठी, स्वतःचं घर व्हायचं अशी इच्छा असेल तर घरासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे कोणतेही कामासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर त्याच्यानंतर आपण पूजा मांडतो, तर पूजा मांडते वेळेस आपल्याला अगोदर संकल्प करावा लागतो. तर तुम्हाला जवळपास कुठे केंद्र जर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर जर असेल तर गुरुवारी सकाळी जायचं, तिथे एक श्रीफळ ठेवून यायचं, महाराजांना विनंती करायची की मी तुमच्या ह्या गुरुवाराला अकरा गुरुवाराला सुरुवात करत आहे आजपासून, तर माझी ही सेवा आणि माझी ही व्रत निर्विघ्न पार पडू द्या. तर अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची. संकल्प म्हणजे नारळ ठेवलं म्हणजे संकल्प असं होत नाही आहे. ते कसा ठेवतो आपण की आपल्या सेवेमध्ये आधी अडचणी येऊ नये म्हणून आपण ते महाराजांना श्रीफळ ठेवत असतो. त्याच्यामध्ये एक श्रीफळ तिथे ठेवून यायचं. तर नंतर घरी आल्यावर काय करायचं, संकल्प आपण पूजा मांडतो तेव्हा आपल्याला संकल्प करावा लागतो. तर अगोदर सांगते मी तुम्हाला की स पूजा कशी मांडायची. तर पूजा मांडते वेळेस तुम्हाला चौरंग पाट लागेल. जिथे पूजा मांडताय ते स्वच्छ गोमूत्र वगैरे टाकून जागा पुसून घ्या, चौरंग पुसून घ्या, त्याच्यावर पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरा, कारण पिवळा कलर हा गुरुबळ स्ट्रॉंग होतो पिवळ्या कलरनं, त्याच्यामुळे सहसा तुम्हीसुद्धा पिवळ्याच कलरचे साडी किंवा ड्रेस घाला. आणि पूजा कशी मांडायची तर महाराजांचा फोटो घ्या, स्वच्छ पुसून त्याच्यावर ठेवून द्या. चौरंगावर मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करा, पुरुषसूक्त म्हणून स्त्रीसूक्त म्हणून. नंतर जोडपान घ्या, नागवेलीचे जोड दोन जोडपानं घ्या. एका जोडपानावर ग गणपती बाप्पाची मूर्ती, मूर्तीला अगोदर अभिषेक करायचा गणपती अथर्वशीर्ष म्हणून. नंतर ती मूर्ती तिथं ठेवून द्या. त्याच्या बाजूच्या जोडपानावर खारी, खोबरं, हळकुंड जे पाच फळं असतात ते तुम्ही ठेवा. नंतर शंख ठेवा, घंटा ठेवा, एक श्रीफळ ठेवा. बघा पूजेमध्ये कलश मांडणं की कलशच मांडावा लागतो. तुम्ही नुसतं श्रीफळ ठेवलं पूजेमध्ये तरीही चालतं. ते एक श्रीफळ ठेवा. घरात काही फ्रूट असतील तर ते फ्रूट पण तुम्ही ठेवू शकता. प्रसाद म्हणून तिथे खडीसाखर एका वाटेमध्ये ठेवा. महाराजांना पिण्यासाठी एका पेल्यामध्ये पाणी ठेवा आणि महाराजांच्या फोटोला, मूर्तीला हार घाला. पूर्ण पूजेमध्ये फुलं ठेवा छान आणि खाली रांगोळी काढायची. आणि सकाळी तुम्ही ही पूजा मांडताय म्हणून तुम्ही पूर्ण दिवसभर दिवा आपला चालू राहील असा थोडासा मोठा दिवा लावा, त्यात तेल टाका जेणेकरून संध्याकाळपर्यंत तो तेवत राहील. त्याच्यानंतर आपण ही पूर्ण पूजा आपली मांडणं झाली की काय करायचं, संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, न नसेल बघितला तर नक्की बघा. तरी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगते. संकल्प जो व्यक्ती हे गुरुवार करतो त्याने संकल्प करायचा असतो. तर एका हात उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, अक्षदा, फूल आणि खाली एक प्लेट घ्यायची, जेणेकरून आपल्या हातातलं पाणी जमिनीवर नाही पडलं पाहिजे, ते प्लेटमध्ये पडलं पाहिजे. तर महाराजांना विनंती करायची. स्वतःचं अगोदर पूर्ण नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर गोत्राच्या जागेवर काश्यप बोला. आणि जी तुमची इच्छा आहे, ज्या कामासाठी तुम्ही हे व्रत करता ते तुम्ही तिथं व्यक्त करायचं आणि असा तुम्हाला संकल्प करायचा आहे. याला संकल्प केला असं आपण म्हणतो, संकल्प सोडला. कारण संकल्प आपण जर सोडला ना की ते काम आपलं लवकर होत असतं, त्याच्यामुळे आपल्या संकल्प सोडावा लागतो. त्याच्यामुळं आणि एकदा सोडला की बाकी तुम्हाला नंतर काहीच करायची गरज नाही. पहिल्याच गुरुवारी संकल्प सोडावा लागतो, त्याच्यामुळे पहिल्याच गुरुवारी संकल्प सोडा. दुसऱ्या गुरुवारी फक्त पूजा मांडणी आणि सेवा करायची. तर हे झालं संकल्प सोडणं. तर संकल्प सोडल्यावर काय करायचं, आता पूजा मांडली, त्याच्यानंतर जे नऊ गुरुवाराचं जे व्रत आहे, ग्रंथ आहे, तर तुम्हाला गुरुवारासाठी हे दोन ग्रंथ लागतील. तर ते कोणते ग्रंथ आहेत ते बघा.
हे स्वामी चरित्र सारामृत सगळ्यांच्या ओळखीचा ग्रंथ आहे आणि हा आपल्या गुरुवाराचं व्रत, नऊ गुरुवाराचं व्रत, याच्या नऊ गुरुवार दिलेले आहेत, पण आपल्याला अकरा गुरुवार करायचे आहेत. तर ते का करायचे ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर तुम्ही हा ग्रंथ घ्यायचा, हे दोन्ही ग्रंथ पूजेमध्ये मांडायचे. तर हा ग्रंथ घ्यायचा, पूर्ण पूजा मांडली, संकल्प केला की हा ग्रंथ घ्यायचा. याच्यामध्ये जे तीन अध्याय दिलेले आहेत ते तीन अध्याय अगोदर वाचायचे. नंतर हे तीन अध्याय वाचून झाले की खडी साखरेचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा, तुळशीपत्र घेऊन. नंतर आरती करायची महाराजांची. तर आरती कशी करायची नित्यसेवेमध्ये पण दिलेली आहे. नित्यसेवेमध्ये तुम्ही ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा सायंकाळची आरती म्हणून, तर त्या सायंकाळच्या आरतीमध्ये तुम्ही जायचं, पूर्ण त्या आरत्या तुम्ही म्हणू शकता, म्हणजे पूर्ण आरत्या तुम्ही घ्यायच्या, त्या पूर्ण आरत्या म्हणून महाराजांची आरती करायची. तर ही आरती म्हणणं झाली की त्याच्यानंतर तुम्हाला पण उपवास गुरुवाराचा धरायचा का? बघा बऱ्याच म्हणजे नाही धरला तरी चालतो आणि धरला तरी चालतो, कारण उपवासाने काय होतं, बऱ्याच जणांचे तब्येतीमध्ये तब्येतीमुळे कोणाकोणाला उपवास धरायला जमत नाही, पण सेवा करण्याची इच्छा असते. त्याच्यामुळं तुम्हाला जर होत नसेल उपवास करणं आणि तुम्हाला सेवा करण्याची म्हणजे खूप इच्छा आहे तर तुम्ही सेवा करू शकता. असं नाही की कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही उपवास, आता कोणी आपल्याला वि आपण विचारतो कोणती सेवा काही कोणती पूजापाठ करायची असली की आपण चार जणीला विचारतो, पण बघ काय होतं ना की चार बायाचे तोंडात चार गोष्टी आपल्याला सांगत असतात की उपवास धरावाच लागतो, गुरुवार करते वेळेस नाही धरला तर उपवास गुरुवार करता येत नाही. बघा तुमची मनातून इच्छा आहे ना तर तुम्ही गुरुवार करा, उपवास तुम्हाला नाही जमत तर तुम्ही नका करू, कारण ते महाराजांना पण माहिती असतं की आपल्याला आपले काय प्रॉब्लेम आहे म्हणून. पण तुम्ही थोड्या एके गोष्टीमुळे तुम्ही गुरुवार तुमची सेवा मनातली तुमची इच्छा तुम्ही दाबत आहात, तर तुम्ही असं करू नका, कारण महाराजांना सगळं माहिती असतं. तर तुम्ही नाही उपवास केला आणि नुसते गुरुवार केले तरीही चालतं, आणि तुमची इच्छा असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर उपवास पण धरू शकता. तर हे गुरुवार झाले म्हणजे पूजा झाली, सगळं झालं, तर नंतर सेवा काय करायची? बघा गुरुवार केले, सेवा पण तुम्हाला करायची आहे, असं नाही की सेवा कोणतीच करायची नाही. तर सेवा काय करायची आपल्याला माहिती आहे की महाराजां गुरुवारी आपण गुरुवार महाराजांची गुरुवार करत आहोत, तर महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सगळ्यांच्या ओळखीचा आहे आणि सगळ्यांकडे असेलच, नसेल तर आणून घ्या. आणि याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत, हे पूर्ण एकवीस अध्यायाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर पूर्ण पारायण म्हणजे पूर्ण एकवीस अध्याय वाचायचे. बघा अकरा गुरुवार यासाठीच आपल्याला करायचे आहेत, कारण आपण महाराजांची ह्या पूर्ण सेवा आपल्याला अकरा गुरुवारी करायच्या आहेत. अकरा गुरुवारी ह्या पूर्ण जर सेवा केल्या तर आपली किती सेवा व्हायला लागली, मग कामून आपले महाराज काम पूर्ण करणार नाहीत, कामून महाराज आपली इच्छा पूर्ण करणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते गुरुवार केले तर सेवा पण नक्की करा.
तर काय करायचं सेवा तुम्हाला पूर्ण सार स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ वाचायचा, एक पूर्ण पारायण त्याचं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तारक मंत्राची सेवा घ्यायची आहे, पूर्ण अकरा वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याच्यानंतर महाराजांचा जप, श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. या तीन सेवा तुम्हाला गुरुवारी करायच्या आहेतच. तुम्ही महाराजांचे गुरुवार केले आहेत, तुम्ही उपवास धरला आहे, तुम्ही पूजा मांडली आहे, तर तुम्हाला ह्या तीन सेवा पण तुम्हाला करायच्या आहेत. बघा अकरा गुरुवार अकरा वेळेस स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला पारायण तुमचं होणार आहे. अकरा माळी रोज म्हणजे दर गुरुवारी अकरा माळी तुमची सेवा होणार आहे. म्हणजे बघा अकरा गुरुवार तुमची किती जप व्हायला लागला आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र प्रत्येक गुरुवारी, तर अकरा गुरुवार तुमच्या तारक मंत्राची सेवा पण किती व्हायला लागली विचार करा तुम्ही. हे पूर्ण सेवा तुमची किती व्हायला लागली, तर महाराजांना तुमची इच्छा पूर्ण करावीच लागेल तुम्ही जर ही सेवा केली तर. त्याच्यामुळे सांगते हात जोडून की तुम्ही ही सेवा पण नक्की करा, ह्या तिन्ही सेवा तुम्ही करा आणि ह्या तिन्ही सेवा केले तर तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. इनफॅक्ट मा मी असं सांगेल की तुमचे गुरुवार अकरा गुरुवार व्हायच्या अगोदर तुमची महाराजांनी इच्छा पूर्ण करावी ही मी महाराजांना प्रार्थना करेल. आणि तर तुम्हाला पूर्ण ही सेवा करायची आहे. आणि तुम्ही उपवास धरला तर उपवास संध्याकाळी सोडायचा आणि नाही धरला तर मग फराळाचं केलं तरीही चालतं. म्हणजे फक्त एवढं पाळायचं की पूजा सेवा पूर्ण आरती होईपर्यंत तुम्ही काही खाऊ नका. मग फराळाचं खाल्लं तर चालतं, पण आपलं जेवणाचं वगैरे काही खाऊ नका, म्हणजे खाऊन सेवा करू नका. पूजा झाल्यावर सेवा झाल्यावर तुम्ही खाऊ शकता. आणि ज्यांनी उपवास केला आहे त्यांनी संध्याकाळी उपवास सोडायचा, कोणतेही पदार्थ करू शकता, फक्त काहीतरी गोड नैवेद्यामध्ये ठेवा आणि महाराजांना संध्याकाळी नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर आपण काही अडीअडचणी जर आल्या आपल्या गुरुवारामध्ये, कोणता एखादा दुसरा उपवास जर आला तर हा गुरुवार सोडून द्यायचा. म्हणजे एखाद्या गुरुवारी काही चतुर्थी आली, एकादशी आली, इतर दुसरा कोणता उपवास आला तर तो उपवास धरायचा. गुरुवार म्हणजे मोजण्या काउंटमध्ये गुरुवार धरायचा नाही आहे, अकरा गुरुवारामध्ये तो उपवास धरायचा नाही, तो गुरुवार तुम्ही सोडून द्यायचा उपवास. नंतर काही अडचण जर आली तर बघा महिला असेल तर मासिक धर्म वगैरे येतो तर तो गुरुवार पण तुम्हाला उपवास धरायचा, पण मग मोजणी म्हणजे काउंटमध्ये तो धरायचा नाही, फक्त उपवास करणार, कारण पूजापाती आपल्याला मांडायला जमत नाही, पण उपवास सोडू नका. त्याच्यानंतर नऊ गुरुवार म्हणजे अकरा गुरुवार पूर्ण झाले तर काय करायचं, उद्यापन कसं करायचं, तर अकरा गुरुवार आपले पूर्ण झाले, अकराव्या गुरुवारी काय करायचं, तुम्हाला नऊ मुलांना जेवू घालायचं आहे.
तर हे नऊ मुलं जेव घालून तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही उद्यापन करायचं, स्वयंपाक करायचा, नऊ मुलांना जेव घालायचं, त्यांना जेव घालून तुम्ही तुमच्या गुरुवारचं उद्यापन करायचं. बाकी काही करायची गरज नाही आहे. खूप साधे सोपे हे गुरुवार आहेत. महाराजांचं हे व्रत अतिशय प्रभावी आहे. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. बघा, चांगल्या चांगल्या अनुभूती बऱ्याच जणांना आलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही पण हे गुरुवार करा आणि त्याचा अनुभव घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.